नमस्कार, आज आपण एक नवीन बाहीचं कटिंग शिकणार आहोत. छोटी फुगा बाहीचं कटिंग कसं करायचं, वरती असा पफ असा सुंदर गोल कसा तयार झाला पाहिजे हे बघणार आहोत. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. घडी माझ्या बाजूला आहे. कधीही बाहीचं पेपर पॅटर्न बनवताना घडी आपल्या बाजूकडे ठेवा, म्हणजे तुम्हाला पॅटर्न बनवणं अगदी सोपं जाणार आहे. आता सुरुवातीला आपण बाहीची लांबी घेऊया. बाहीची लांबी इथे घडीच्या बाजूला टाकायची आहे. आता बाही लांबी माझी आहे 5 इंच. आता खालच्या बाजूला जर तुम्हाला मोठी पट्टी लावायची असेल तर ते अंतर त्याच्यामधून मायनस करा. मी छोटाच एक फोल्ड घेणार आहे 1 इंचाचा, त्यामुळे मी फक्त अर्धाच इंच शिलाई मार्जिन वाढवणार आहे. मग 5 इंचाची बाही आहे, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केला, अर्धा इंच खालच्या बाजूला जॉईंटला, अर्धा इंच वरच्या बाजूला जॉईंटला आणि 1 इंचाची माझी इथे पट्टी येणार आहे. त्यामुळे मी इथे 5 इंचाचं मार्किंग करून घेते. इथे आपल्याला टाकायचं आहे छातीचा चौथा भाग. हे माप आता हे 32 छातीच्या मापाचं आहे. छातीचा चौथा भागाला 8 इंच. हा बॉक्स आधी आपल्या साध्या बाहीनुसार पहिले बॉक्स तयार करून घेऊया आणि मग फुगा बाहीसाठी कशा पद्धतीने अंतर वाढवायचं ते बघूया. हे झालं. त्यानंतर हे जे अंतर आपण घेतलेलं आहे त्याचं आपल्याला मध्य करायचा. हे 8 इंचाचं मध्य येणार, 4 इंच किंवा टेप दुमटून घ्या, तुम्हाला मध्य मिळतो. आणि मध्यापासून आपल्याला हा बॉक्स बनवायचा आहे 3 इंचाचा. आता हा बॉक्स फार महत्त्वाचा आहे, कारण तुमची बाही परफेक्ट बसण्यासाठी प्रत्येक वेळेस बाहीचा बॉक्स गरजेचा आहे. त्यामुळे ह्या बॉक्सचं मार्किंग करून घेतलं. त्यानंतर आपल्याला हा पफ किती उंच हवा आहे, किती चुन्या हवा आहे, त्यानुसार आता ह्या पफची हाईट आपल्याला वाढवायची आहे. मी उंचीला पफ वरती घेतलेला आहे 4 इंचाचा. हे 4 इंचावर मार्किंग केलं, आडवं मार्किंग 1.5 इंचाचं केलेलं आहे. आता आपल्याला ह्या बाहीचा आकार द्यायचा आणि हे जे अंतर आहे याचा मध्य करणार आहोत. आता ह्या फुगा बाहीला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही आकार सेम द्यायचे आहेत, त्याला वेगळे आकार करायचे नाही. आपण साध्या बाहीमध्ये जसं मागचा आकार पुढचा आकार वेगवेगळा देतो तसं नाहीये. फुगा बाहीमध्ये दोन्ही आकार आपल्याला सेम द्यायचे आहेत. आणि मग ह्या बाहीला आकार कसा द्यायचा ते बघूया. हा जो खोलगट आकार आहे आपल्याला ह्या पॉइंट पर्यंत येऊन हा अशा पद्धतीने द्यायचा आहे. हा पफ अंगामध्ये खूप सुंदर बसतो आणि इकडे हा आकार जोडून घ्यायचा. इकडनं 1.5 इंचावर मार्किंग केलं तरी चालेल आणि हे इथे आपला आकार आपला हा परफेक्ट तयार झालेला आहे. मग आपल्याला ह्या ब्लाऊजच्या बाहीला चुन्या ज्या द्यायच्या आहेत ते ह्या पॉइंट पर्यंत द्यायच्या आहेत. मग इथे नॉच करून घेते, म्हणजे याचं कटिंग करून मग तुमच्या लक्षात येईल. आणि खाली दंडघेराचं पण माप घेऊ नका, दंडघेराच्या बाजूला पण तुमचा जो एक्स्ट्रा कपडा आहे ते तुम्ही तिथे दंडघेराला चुन्या घेऊ शकता. जर तुम्हाला इथे चुन्या घ्यायच्या नसतील खालच्या दंडघेराच्या बाजूकडे तर तुम्ही ह्या ठिकाणी दंडघेराचं माप अधिक 2 इंच शिलाई मार्जिन असंही माप इथे घेऊ शकतात. आता याचं कटिंग करून घेऊया आणि चुन्या इथे कुठे घ्यायच्या ब्लाऊजच्या बाहीला हे बघूया.
ही बाही कटिंगची अगदी सोपी पद्धत आहे. फक्त वरच्या बाजूला पफ घ्यायचा असेल तरी चालतो, खालच्या बाजूला चुन्या घेतल्या तरी चालते. एकाच ह्याच्यामध्ये तुम्ही दोनही बाह्यांचं कटिंग करू शकता. हे बघा, हे झालं आपलं बाहीचं कटिंग तयार. मग ज्या ठिकाणी आपण इथे घडीचं माप घेतलेलं होतं तिथे नॉच देऊन घेऊया, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस हे बघा, ही अशा पद्धतीची बाही तयार होते. मग इकडनं ह्या पॉइंटपर्यंत आणि इकडनं ह्या पॉइंटपर्यंत आपल्याला बाहीला चुन्या द्यायच्या आहे, म्हणजे आपली बाही मुंढ्यामध्ये जोडताना कुठेही कमी जास्त होणार नाहीये. अगदी ही पफ स्लीव्ह तयार होते, वरच्या बाजूला असा सुंदर उंच पफ तयार होतो ह्या बाहीच्या कटिंगमध्ये. सेम अशाच पद्धतीची बाही कटिंग करा. तुमच्या बाही लांबी वाढत असेल 5 इंचापासून तर हा बॉक्स 3 इंचाचाच ठेवायचा आहे. याच्यापेक्षा 4 इंचाची असेल तर हा बॉक्स आपल्याला 2 इंचाचा करायचा आहे. ह्या बॉक्सच्या हाईटनुसार तुमचं बाहीचं फिटिंग बदलत असतं, त्यामुळे हा बॉक्स मात्र प्रॉपर करायचा आहे. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला अजून कुठल्या प्रकारची बाही बघायला आवडेल तसं कमेंट करा, तसं आपण पुढचा व्हिडिओ नक्की बनवूया. धन्यवाद.